दिवाळीच्या टायमाला भावानं साडी घेतली.
आत्याबाई, माझ्या साडीचं नाव आहे माहेरची साडी.
काय गा? काय गा?
त्याप्रमाणे तुझ्या साडीचं नाव ग?
तुझ्या साडीचं नाव म्हणजे साडी नाव शे बहीण.
माहेरची साडी. कोणी घेतली?
त्या म्हाताऱ्यानी पण मावसाव.
आत्याबाई, माझ्या साडीचं नाव आहे माहेरची साडी. त्याप्रमाणे तुझ्या साडीचं नाव ग?
मला साडी नाव शे ना बाई.
हा, काय सांगायला पाहिजे.
सांगू? ददूर तुला उलपटा कुल्ला.
मावशी, झाली माझी तयारी. बाजारला कशी जाते?
कशी जाणार?
मावशी, बाजारला कशी जाते?
कशी हो?
अगं आई, गो माय, मेली ग.
गो म्हणी माय.
अगं आई ग, कशी करू मी?
अशी करू मी.
आत्याबाई, झाली माझी तयारी.
काय गा? चाली बाजार.
बाजारला कशी जाते?
कशी? चाल का दोन नंबर.
नमस्कार मल्लिका मावशीबाई.
नमस्कार.
सिंगार सांगायला पाहिजे का?
अगं पोरे, तुला सुद्धा तयारी सांगायला पाहिजे.
हा, सांगते मी.
हा.
पायात पंजा,
पायात पैंजण,
हातात बांगड्या,
हातात बांगड्या,
होटाला लाली, डोळ्यात काजळ, नवऱ्याच्या नावाच्या कपाळी कुंकू.
वाटाला लाली, डोळ्यात काजळ.